थांबा एक मिनिट, व्हिडिओ होत्या, व्हिडिओ झाला पुढे.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हरि ओम महायोगपीठे मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं श्री
असेल त्याला बगल दिल्या जाते असं नाही की शेतकरी माफी देत असताना याच्या अगोदरही आपल्या सरकारनं दोन वेळा युती सरकारनं कर्जमाफी केलेली आहे, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस, आणि ती कर्जमाफी दिल्यानंतरही शेतकऱ्याच्या अनेक तक्रारी त्या ठिकाणी होत्या आणि म्हणून अतिशय अभ्यासपूर्वक किंवा कोणाला दिली पाहिजेत, कोणते शेतकरी या समाज झाले पाहिजेत याच्यावर राज्य सरकार निश्चितपणानं विचार करत आहे आणि ती राज्य सरकारची घोषणा असल्यामुळं राज्य सरकार निश्चित त्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्नशील राहील.
धन्यवाद.
आता निश्चित तो राज्य सरकारचा विषय आहे, पण मलाही माहीत आहे की एकनाथराव शिंदे साहेबांनी पंढरपूरच्या यात्रेमध्येच आषाढीलाच ती घोषणा केली, त्यावेळेस मी सुद्धा पंढरपूरमध्ये होतो. निश्चित राज्य सरकार त्या बाबतीमध्ये योग्य ते पावलं उचलील. केंद्र सरकारचा जर त्याच्यामध्ये काही भाग असेल तर आम्ही सुद्धा केंद्राच्या माध्यमातून आरोग्य सुविधा वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत राज्यांना आम्ही करतो.
मुख्यमंत्री आरोग्य कक्षाने खूप चांगलं मुख्यमंत्री आरोग्य कक्षाने Maharashtra त खूप चांगलं काम केलंय. केंद्राने जर आर्थिकदृष्ट्या त्या आरोग्य कक्षाला सहकार्य केलं तर अजून चांगलं काम होईल असं स्पष्ट त्यांनी भूमिका मांडली.
हे हे बघा, राज्याच्या केंद्राच्या योजना वेगळ्या आहेत. मुख्यमंत्री सहायता केंद्रानं निश्चितच एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शनाखाली मंगेशजी चिवटे यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम मागच्या अडीच वर्षामध्ये केलं. हजारो रुग्णांना करोडो रुपये त्या ठिकाणी मदत. आमच्या केंद्र सरकारची सुद्धा पी एम रिलीफ फंड आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही तीन तीन चार चार लाखापर्यंतची मदत त्या ठिकाणी करतो. ज्या आरोग्य विभागाचा मी राज्यमंत्री आहे त्याच्यामध्ये एक रॅन नावाची एक योजना आहे, राष्ट्रीय योजना आहे की ज्याच्यामध्ये दुर्धर आजार जर असेल तर त्याला पन्नास लाख रुपयापर्यंत आम्ही मदत केंद्र सरकारकडून करतो. कॅन्सर वगैरे सारखे मोठे ऑपरेशन असतील, बॉन मेरोचे ऑपरेशन असतील, त्याला पंधरा लाखाची मदत केंद्र सरकार करतं. आणि दारिद्र्य रेषेखालचे कुटुंब असतील किंवा गरीब कुटुंब असतील ज्यांचं उत्पन्न सव्वा लाखाच्या आत आहे यांना सव्वा लाख रुपयापर्यंतची मदत केंद्र सरकारच्या वतीनं आम्ही डायरेक्ट करतो. आपलं मराठीला प्राधान्य असलं पाहिजे, मराठी भाषेला प्राधान्य असलं पाहिजे. केंद्र सरकारच्या राजभाषा समितीवर मी सात वर्ष काम केले. हे बघा, भाषा हे लोकांना जोडण्याचं साधन आहे. आपण मराठीचा अधिकार मराठी Maharashtra मध्ये बोलली पाहिजेत, वापरली पाहिजेत, त्याच्यामध्ये दुमत नाही. पण Maharashtra तला माणूस जर दुसऱ्या राज्यामध्ये गेला आणि त्यानं जर म्हटलं की मी मराठीत बोलीन तर तो त्या ठिकाणी भाषेनं संवाद साधू शकणार आहे का? आज आपला देश असा आहे की आपल्या देशाला राष्ट्रभाषा नाही, पण हिंदी एक भाषा अशी आहे की जवळपास ती सर्वदूर साऊथमधले एक दोन राज्य जर सोडले तर सगळ्या राज्यांमध्ये हिंदी भाषा चालते आणि हिंदी भाषा हे लोकांना जोडण्याचं साधन आहे. हिंदी म्हटल्यापेक्षा कुठलीही भाषा, आणि म्हणून लोकांना जी भाषा कळेल तर आपण तिथे व्यवहार करू शकू. आज आपलं जग इतकं छोटं झालेलं आहे, सा-, ट्रान्सपोर्टिंगचे साधनं एवढे वाढलेले आहेत की आज पंढरपुरातला माणूस उद्या दिल्लीत दिसू शकतो, उद्या बिहारच्या पाटणाला दिसू शकतो, लखनौला दिसू शकतो, राजस्थानमध्ये जाऊ शकतो. आणि मरा-, Maharashtra त मराठीचा आग्रह हा गोष्टीचं आमचं समर्थन आहे, पण देशामध्ये आपल्याला जर हे करायचं असेल तर हिंदीची माहिती असणं तेवढंच आवश्यक आहे. जर
आज आपण विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलेलं आहे, काय साकडं देवाला घातलं?
हे बघा, मी स्वतः ज्या कुटुंबातून येतो, आमचं संपूर्ण कुटुंब हे वारकरी संप्रदायाचं आहे आणि या अगोदर या वर्षीपर्यंत माझ्या आषाढीच्या माझ्या वैयक्तिक बेचाळीस वाऱ्या आतापर्यंत झालेल्या आहेत. किमान वर्षातून दोन तीन वेळा विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मी या ठिकाणी येत असतो. आजही आलो, अतिशय चांगल्या प्रकारचं दर्शन झालं आणि नेहमीकरता विठ्ठल रुक्मिणींना मी हेच साकडं घातलेलं आहे की येणारं हे सगळं वर्ष आमच्या सगळ्या गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना, सर्वांना अतिशय चांगलं सुखा समाधानाचं, आनंदाचं त्या ठिकाणी जावो आणि निश्चितपणे आपल्या या Maharashtra मध्ये सगळे सुखाने समाधानाने त्या ठिकाणी नांदो.
महा Maharashtra तून लाखो वारकरी पंढरपूर.
देण्याबाबत अनेक दवाखाने टाळाटाळ करतात रुग्णांना देण्यासाठी योजना, त्यासाठी काही कारवाई किंवा
आर्थिक लूट होते काही.
नाही नाही, हे हे बघा, आयुष्यमान कार्ड असेल किंवा आपल्या Maharashtra सरकारचे महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल की याच्यामध्ये सर्व गोरगरीब जनतेला पाच लाखापर्यंतचे आरोग्य सुविधा त्या ठिकाणी मोफत दिल्या जातात. आताच पुन्हा एकदा केंद्र सरकारमध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला की सत्तर वर्षांच्या वरचे जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी ॲडिशनल या पाच लाखाच्या व्यतिरिक्त आणखीन पाच लाख रुपयाच्या आरोग्य सुविधा त्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा पुरवल्या जाणार आहेत. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, आपले मुख्यमंत्री Maharashtra चे फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा त्या ज्याच्यामध्ये काम करणारे आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असो, आमची हीच भावना आहे की आपल्या देशातला कुठलाही गोरगरीब माणूस केवळ उपचाराला पैसे नाहीत किंवा वेळेत त्याच्यावर चांगले उपचार तो घेऊ शकला नाही म्हणून त्याला आपलं जीवन संपवावं लागलं असं होता कामा नये. सगळ्यांना संपूर्ण जीवन जगण्याचा अधिकार आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे आणि निश्चितच यासाठी केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून, आमच्या आयुष विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये योजना त्या ठिकाणी राबवल्या जात आहेत. आपल्या सगळ्या माध्यमांना माझी विनंती आहे की या योजनांची माहिती बऱ्याचदा लोकांपर्यंत वेळेवर जात नाही. आयुष्यमान कार्ड हॉस्पिटलमध्ये पेशंट गेल्यानंतर सुरुवात होते की आयुष्यमान कार्ड काढलं पाहिजे. मला वाटते ते जर आपण अगोदर, आपल्या इकडं म्हण आहे, भूक नसावी पण शिदोरी असावी, आणि म्हणून आयुष्यमान कार्ड असेल, आरोग्याच्या योजना असतील, याच्या केल्या पाहिजेत. आणि निश्चित याच्यासाठी जे तुम्ही सांगितलं की रुग्णांना त्रास होतो त्याच्यासाठी सुद्धा वेबसाईट आहे, टोल फ्री नंबर आहेत आणि त्या ठिकाणी आपण आरोग्य दूतसुद्धा जे इन पॅनल हॉस्पिटल आहे तिथे आरोग्य दूत बसवलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन तक्रारी करू शकता. तात्काळ दखल घेतल्या जातं. अनेक हॉस्पिटलला आम्ही करोडो रुपयाचे दंड केलेले आहेत. अनेक हॉस्पिटल जे रुग्णांना त्रास देत होते त्यांना इन पॅनल केलेलं आहे. काही हॉस्पिटल आम्ही सस्पेंडसुद्धा केलेले आहे.
पंढरपूरला एक हजार हॉस्पिटलचा प्रस्ताव.
आरोग्याची व्यवस्था फारशी जशी म्हणावी तशी होत नाही, तर केंद्र सरकार याबाबत काय आपलं नवीन योजना आरोग्याच्या संदर्भामध्ये?
हे बघा, मी तुम्हाला अगोदर सांगितलं की मी बेचाळीस वाऱ्या आषाढीच्या केलेल्या आहेत आणि मागच्या या दोन चार वर्षामध्ये सुद्धा मी इथे पाहिलं, आम्ही यात्रेमध्ये फिरतो, या ठिकाणी आपले माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, तुम्ही पाहिला असेल, तुमच्या माध्यमातून सगळ्यांनी पाहिलं की अगदी शौचालयापासून साफसफाईच्या सगळ्या व्यवस्था मुख्यमंत्री या नात्यानं त्यांनी स्वतः यात्रेच्या अगोदर येऊन या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितच पुरातत्व विभाग असेल, कारण की आपल्या हेरिटेजमध्ये आपले हे सगळे मंदिरे येतात, आता काही कामं सुरू आहेत, आणखीनही बऱ्याचशा सुधारणा या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे, कारण की या ठिकाणी येणारा भक्तांचा वर्ग हा लाखोच्या संख्येनं या ठिकाणी येत असतो आणि म्हणून या ठिकाणी सुविधासुद्धा भक्तांसाठी तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे वाढवण्याची आवश्यकता आहे. निश्चितच केंद्र सरकारसुद्धा राज्याकडून जे प्रस्ताव येतील त्याला केंद्र सरकारकडून पूर्ण सहकार्य त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
आयुष्यमान कार्ड असू.